Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
बीड जिल्ह्यातील सार्वजनिक सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी जिल्ह्याची धुरा सांभाळल्यापासून शर्थीचे प्रयत्न चालवले आहेत. त्यांना बीड जिल्ह्याचे नवनियुक्त जिल्हाधिकारी माननीय श्री विवेक जॉन्सन यांची खंबीर साथ लाभली आहे. बीड जिल्ह्यातील गुंडगिरीचे व गुन्हेगारी व वाळू माफियांचे समूळ उच्चाटन करण्याचा उदात्त दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून एम पी डी ए व M C O C A कायद्याअंतर्गत बऱ्याच गुन्हेगारांवर व गुंडांवर कार्यवाही करण्याचे योजिले आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षकांच्या सूचनेवरून प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन माजलगाव शहर यांनी दिनांक एक चार दोन हजार पंचवीस रोजी इसम नामे तारेक खान मुसा खान वय अठ्ठावीस वर्षे राहणार फुलेनगर माजलगाव धोकादायक व्यक्ती दुसरं सार्वजनिक पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन वडवणी यांनी दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी इसम नामे विशाल माणिक डांबे वय चोवीस वर्ष राहणार बहेगवान तालुका वडवणी धोकादायक व्यक्ती पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन अंबाजोगाई ग्रामीण यांनी दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी इसम नामे गजानन सुभाष जाधव वय अडोतीस वर्षे राहणार राडीतांडा तालुका अंबेजोगाई बुटलेगर इसम नामे गणेश भारतगिरी बुटलेगर पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन शिवाजीनगर यांनी नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी इसम नामे गणेश भारतगिरी वय तेवीस वर्षे राहणार इंद्रप्रस्थ कॉलनी नगर रोड बीड धोकादायक व्यक्ती यांच्याविरुद्ध एम पी डी ए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्या मार्फतीने माननीय जिल्हा दंडाधिकारी साहेब बीड यांना सादर केला होता. सदर स्थानबद्ध इसम क्रमांक एक यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन माजलगाव शहर येथे जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, गंभीर दुखापत करणे, शिवीगाळ करणे, जीवे मारण्याचा धमक्या देणे, रस्ता अडवून मारहाण करणे, चोरी करणे, गैरकायद्याची मंडळी जमविणे व या अशा गंभीर स्वरूपाचे एकूण आठ गुन्ह्याची नोंद पोलीस अभिलेखावर सादर व्यक्तीचे आपले सर्व वर्तन सुधारावे याकरिता त्यांचे बी एन एस एस एकशे सव्वीस प्रमाणे यापूर्वीच प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली होती. तसेच उपविभागीय दंडाधिकारी माजलगाव यांनी सदर इसमास यापूर्वी कलम छप्पन एक मापोका प्रमाणे तडीपार केले होते. सदर स्थानबद्ध इसम क्रमांक दोन यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन वडवणी येथे मारहाण करणे, मुलींची छेडछाड करणे, शिवीगाळ करणे, जीवे मारण्याच्या धमक्या देणे, गैरकायद्याची मंडळी जमविणे, जबरी चोरी करणे, बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यांचे उल्लंघन करणे, या अशा गंभीर स्वरूपाचे एकूण पाच गुन्ह्यांची नोंद पोलीस अभिलेखावर आहे. सदर व्यक्तीने आपले वर्तन सुधारावे याकरिता सी आर पी सी एकशे दहा प्रमाणे प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली होती व पोलीस अधीक्षक बीड यांनी यापूर्वी सदर इसमास कलम पंचावन्न मपोकाप्रमाणे एक वर्षाकरिता बीड जिल्ह्याच्या हद्दीतून हद्दपार केले होते. सदर स्थानबद्ध इसम क्रमांक तीन यांचे विरुद्ध पोलीस स्टेशन अंबेजोगाई ग्रामीण येथे हातभट्टीची दारू तयार करणे, वाहतूक करणे, ताब्यात बाळगणे, बेकायदेशीररित्या हातभट्टीच्या दारूची विक्री करणे या व अशा स्वरूपाचे एकूण पाच गुन्ह्यांची नोंद पोलीस अभिलेखावर आहे. सदर व्यक्तीने आपले वर्तन सुधारावे याकरिता त्याच्यावर मदाकाचे कलम त्र्याण्णव प्रमाणे प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली होती. सदर स्थानबद्ध इसम क्रमांक चार यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन शिवाजीनगर बीड शहरात खंडणी मागणे, वाहनांची तोडफोड करून नुकसान करणे, जळफोड करणे, दुखापत करण्याच्या उद्देशाने मारहाण करणे, रस्ता अडविणे, जीवे मारण्याच्या धमक्या देणे, दंगा करणे, गैरकायद्याची मंडळी जमावून दुखापत करणे, धार्मिक भावना दुखावणे, जातीवाचक शिवीगाळ करणे व या अशा गंभीर स्वरूपाचे एकूण चार गुन्ह्यांची नोंद पोलीस अभिलेखावर आहे. सदर व्यक्तीने आपले वर्तन सुधारावे याकरिता त्यांच्यावर सी वाय पी सी एकशे दहा प्रमाणे प्रतिबंधक करण्यात आलेली होती. सदरीला चारही इसम हे शरीर विरुद्ध व मालकी विरुद्धचे हात दारू विषयक गंभीर स्वरूपाचे गुन्हे करण्याच्या सवयीचे सवयीचे असल्याचे पोलिसांची त्यांचेवर बऱ्याच दिवसांपासून करडी नजर होती. तसेच सदर चारही इसमांनी आपले वर्तन सुधारावे म्हणून यापूर्वी त्यांचेवर कलम पंचावन्न, छप्पन उपकलम एक मापोका, सी आर पी सी एकशे दहा, एकशे सव्वीस बी एन एस एस त्र्याण्णव मदाकाप्रमाणे वेळोवेळी त्यांचेवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. परंतु सदर इसम हे प्रतिबंधक कारवाईस व जुमानता पुन्हा चढत्या क्रमाने गंभीर स्वरूपाचे गुन्हे करण्याचे चालूच ठेवून होते. त्यांची माजलगाव, वडवणी, आंबेजोगाई व बीड शहरात व परिसरात प्रचंड दहशत आहे. त्यांच्या विरुद्ध सर्वसामान्य लोक फिर्याद अथवा साक्ष देण्यास समोर येत नाहीत. ते सर्वसामान्य लोकांना व व्यापाऱ्यांना त्रास देऊन दहशत निर्माण करून गुन्हे करत होते. सदर प्रकरणात श्री विवेक जॉन्सन, नवनियुक्त जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी बीड यांनी दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सदर प्रकरणाच्या अनुषंगाने एम पी डी ए कायद्याअंतर्गत आदेश पारित करून बीड जिल्ह्या.
तील सार्वजनिक सुव्यवस्था अबाधित राहावी व उदात्त दृष्टिकोन डोळ्यासमोर येऊन सदर चारही इसमास तात्काळ ताब्यात घेऊन हासूल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे हजर करून स्थानबद्ध करणे बाबत आदेश पारित केले होते. त्यानंतर पोलीस अधीक्षक बीड यांनी सदर इसमास तात्काळ ताब्यात घेऊन कार्यवाही करण्याची सूचना संबंधित पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी व पोलीस निरीक्षक स्थान इस्थागुशा यांनी ताबे पोलीस अंमलदार यांचेमार्फत सदर इसमापैकी अनुक्रमांक एक व तीन यांनी दिलेल्या अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेऊन संबंधित पोलीस स्टेशनला हजर केले. संबंधित पोलीस स्टेशनने नमूद इसमांना हासूल कारागृह येथे हजर केले. अनुक्रमांक दोन यास दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस रोजी पुणे येऊन स्थानगुशाने ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन वडवणी येथे हजर करून स्थानबद्ध करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अनुक्रमांक चार हा सध्या बीड न्यायालयीन कोठडीत असून पुढील कारवाई करण्याचे योजिले आहे. यातील सर्व प्रस्तावित स्थानबद्ध इसम हे स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी पकडलेले आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत बापोसे आपो बीड, श्री सचिन पांडकर आपोआप अंबेजोगाई, श्रीमती चेतन तिडके उपविजो, श्री अनिल चोरमुले, श्री विश्वांगर गोल्डे यांचे मार्गदर्शन पोलीस निरीक्षक श्री उस्मान शेख इस्थागुशा बीड, शिवाजी भांटेगाव पोलीस निरीक्षक मारुती खेडकर, पोलीस निरीक्षक राहुल सूर्यतळ, पोलीस निरीक्षक श्री संतोष घोडके व सामान्य पोलीस निरीक्षक अमन शिरसट, सपोणी रंगनाथ जगताप, पोणीपणी केरबे माकणे, पोह कल्याण देशमाने, किसन गोळके, जगजीवन करवंदे, अरुण राऊत, शुभम राऊत, माधव तोटेवाड, विलास खरात, परजाणे कांदे इस्थागुशाचे पोलीस उपनिरीक्षक श्री श्रीमान खटावकर, सुशांत सुतळे, महेश विघ्ने, तुळशीराम जगताप, सवपणी अभिमन्यू अवताडे, पोह अशोक दुबले, सोमनाथ गायकवाड, जफर पठाण, बाळकृष्ण जयभाये, कैलास ठोंबरे, महेश जोगदंड, गणेश मराडे, पोलीस अंतर्गत अर्जुन यादव मांजरे, बाप्पासाहेब घोडके, चालक खवतोड नेमणूक इस्थागुशा बीड यांनी केलेली आहे. भविष्यातही वाळूचा चोरटा व्यापार करणारे, अवैध गुटखा विक्री करणारे तसंच जीवनावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणारे व्यक्ती व जातीय तथा धार्मिक तेढ निर्माण करणारे समाजकंटक यांच्यावर व दादागिरी करणाऱ्या खंड खंडणी बहाद्दर धोकादायक गुंडावर जास्तीत जास्त एम पी डी ए व M C O C A कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्याचे संकेत पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत दापोसे यांनी दिले आहेत. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.